नमस्कार मंडळी, कोकणकर एस के. मंडळी, कोकणातली दुपार तुम्ही पाहिलीत का? नाही पाहिलीत? थांबा दाखवतो. हे आहे पिंपळा झाड. उंच पारांबे पूर्ण गेलेले आहेत. सावळी जबरदस्त पडते. अशी आपली कोकणातली दुपार. कडक ऊन पडलंय, जाम ऊन आहे. अशी आपली कौलारू घर आहे कोकणातली. ह्या जुन्या आठवणी, मातीची कौलारू घरं. आमचं पण होईलं होतं, आता नाही आहे. असं कडक ऊन पडलंय ना, हे बघा. घामाच्या भिजायला लागून कडक ऊन. या कोकणात कोकण आपलाच असा. कोकणकर एस के.